आणि त्या स्पर्धेचं नाव आहे समुद्रमंथन. मेरू नावाचा पर्वत आणलेला आहे, वासुकी नावाचा सर्प आणलेला आहे, साप. त्या मेरू पर्वताला साप आणला आणि हे समुद्रामध्ये पर्वत ठेवला. तेवढ्यात ते पर्वत ठेवल्याबरोबर खाली जायला लागला. म्हणून भगवंताने कूर्म अवतार धारण केला, त्या पर्वताला आपल्या पाठीवर घेतलं. मग मंथन चालू आहे, एकीकडे दैत्य वढत आहेत, एकीकडे राक्षस लोक वढत आहेत, एकीकडे देव लोक वढत आहेत. हे समुद्र मंथन चालू असताना त्या समुद्र मंथनातून 14 रत्न बाहेर आले बघा. त्या 14 रत्नापैकी पहिलं रत्न आहे विष. विष बाहेर आल्याच्या नंतर हे विष कोणाला द्यायचं तर देव लोक म्हणले हे राक्षसांना. आजपर्यंत प्रत्येक चांगल्या कामामध्ये, प्रत्येक शुभ कार्यामध्ये पहिला मान कुणाला आहे म्हणले तर हे विष आम्हाला देता म्हणले. मग देवांना पहिला हे चर्चा झाली, त्याच्यामध्ये पहिलं नाव आलं. म्हणजे आपल्या देवांमध्ये देखील पहिल्या चांगल्या कामामध्ये, शुभ कार्यामध्ये मान कोणाला आहे ते गणपती बाप्पाला आहे. म्हणून भगवान श्री गणेशजी गणपती बाप्पाला हे विष द्या म्हणले. आणि सगळेजण ते विषाचा कलश घेऊन भगवान श्री गणेशजी गणपती बाप्पाकडे आले आणि आपल्या मुलावर संकट आले, आपल्या मुलावर दुःख आले, माझ्या गणेशाला, गणरायाला सगळेजण विष घेण्यासाठी आलेले आहेत. हे पाहिलं भोले बाबा महादेवानं. आणि जगाच्या पाठीवर एकमेव असं पात्र आहे मायबापानं, आपल्या मुलावर, आपल्या मुलीवर संकट आलं, दुःख आलं, त्या समाजात समोर येणारा फक्त आपला बाप आहे, फक्त आपला बाप आहे. दुःखामध्ये रात्रंदिवस लेकरांचं, मुलांचं हित व्हावं, त्यांच्या भविष्यासाठी जीवन जगणारे फक्त आई वडील असतात मायबाप. आणि तेच भगवान श्री गणेशजी गणपती बाप्पाकडे हे सगळे देव लोक विष घेऊन आले तर गणेशजीचे वडील भगवान शंकरजी समोर आलेले आहेत. सांगितलं, अरे माझ्या गणरायाला, गणपतीला देऊ नका म्हणले ते विष. सगळ्या देवांच्या हातातून ते विषाचा कलश घेतला आणि भोले बाबा महादेवानं आपल्या मुलावर संकट आले म्हणून मुलाला, गणपती बाप्पाला विष पिऊ दिलं नाही, स्वतः आपण विष पिलेला आहे. म्हणून भगवान शंकरजीने विष घेतल्यामुळे भगवंताचा कंठही निळा झाला. म्हणून भोले बाबाला, महादेवाला निळकंठेश्वर म्हणतात. आणि अनेक मग त्या रत्न बाहेर आलेले आहेत त्या समुद्र मंथनातून. 2 नंबरला कामधेनू आलं, ती ऋषी मुनींना दिलेली.